नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र शासनाने आजच एक नवा शासन निर्णय जाहीर केला आहे आणि तो आहे पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस संदर्भात. हजारो तरुण या भरतीची वाट पाहत होते आणि अखेर शासनाने या प्रक्रियेला हिरवा कंदील दिला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीशी संबंधित प्रत्येक माहिती सविस्तर जाणून घेणार आहोत. पात्रता, शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा, आरक्षण, अर्ज प्रक्रिया, निवड पद्धत आणि महत्त्वाच्या सूचना. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण यातली प्रत्येक गोष्ट तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाची आहे. शासन निर्णयानुसार यंदाच्या वर्षी राज्यभरात दहा हजारपेक्षा जास्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यात पोलीस शिपाई, पोलीस नाईक, चालक पोलीस अशा विविध पदांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्हा पोलीस दलामध्ये ही भरती विभागनिहाय केली जाईल. लवकरच अधिकृत अधिसूचना पोलीस भरती पोर्टलवर प्रसिद्ध होणार आहे आणि अर्ज प्रक्रिया सुरू होईल. शैक्षणिक पात्रतेबाबत बोलायचे झाले तर पोलीस शिपाई पदासाठी किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. काही पदांसाठी बारावी उत्तीर्ण किंवा पदवीधर असणे अपेक्षित आहे. याशिवाय मराठी भाषेचे ज्ञान असणे अनिवार्य आहे आणि संगणक साक्षरतेचे प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे. वयोमर्यादेबाबत शासन निर्णयात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की सामान्य प्रवर्गातील उमेदवारांची वयोमर्यादा अठरा ते अठ्ठावीस वर्षे इतकी असेल. मागासवर्गीय उमेदवारांना शासनाच्या नियमानुसार वयोमर्यादेत सूट मिळणार आहे. माजी सैनिक, क्रीडा क्षेत्रातील खेळाडू आणि महिला उमेदवारांसाठी देखील सवलती ठेवण्यात आल्या आहेत. शारीरिक पात्रता ही पोलीस भरती प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाची पायरी आहे. शासन निर्णयानुसार पुरुष उमेदवारांची किमान उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी, तर महिला उमेदवारांची किमान उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर असावी. पुरुष उमेदवारांची छाती किमान एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगविल्यावर त्र्याऐंशी सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. शारीरिक चाचणीमध्ये धावण्याची स्पर्धा, लांब उडी, गोळाफेक यांचा समावेश असेल. या चाचण्यांमध्ये मिळालेले गुण उमेदवारांच्या निवडीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतील. यानंतर लेखी परीक्षेचा टप्पा येतो. लेखी परीक्षा शंभर गुणांची असेल आणि प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ प्रकाराची असेल. या परीक्षेत सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी यांचा समावेश असेल. परीक्षा ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने घेतली जाऊ शकते आणि प्रत्येक उमेदवाराला समान वेळ दिला जाईल. आरक्षण नियमांबाबत शासन निर्णयात स्पष्ट केले आहे की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच आर्थिक दुर्बल घटक यांना आरक्षणाचा लाभ मिळेल. महिला उमेदवारांसाठी देखील काही टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. अपंग उमेदवारांसाठी विशेष प्रवर्गातील जागा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असेल. उमेदवारांनी महाराष्ट्र पोलीस भरती पोर्टलवर जाऊन अर्ज भरायचा आहे. अर्ज भरताना आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्रे, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, पासपोर्ट साईज फोटो आणि स्वाक्षरी हे कागदपत्र आवश्यक असतील. अर्ज सबमिट केल्यानंतर ठराविक परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. निवड प्रक्रिया पाच टप्प्यात पार पडेल. प्रथम शारीरिक पात्रता, नंतर शारीरिक चाचणीतील गुणांची नोंद, त्यानंतर लेखी परीक्षा, मग कागदपत्रांची पडताळणी आणि शेवटी वैद्यकीय तपासणी होईल. या सर्व टप्प्यांमध्ये यशस्वी झालेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाईल आणि त्यानंतरच नियुक्तीचे आदेश दिले जातील. शासन निर्णयात महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे की संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक आणि ऑनलाईन असेल. कोणत्याही प्रकारच्या एजंट, दलाल किंवा मध्यस्थांवर विश्वास ठेवू नये. अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध होणाऱ्या माहितीलाच प्रमाण मानावे. फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहावे. भरतीसाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांना काही टिप्स देखील दिले आहेत. शारीरिक चाचणीसाठी नियमित धावणे, व्यायाम, संतुलित आहार घेणे आवश्यक आहे. लेखी परीक्षेसाठी चालू घडामोडी वाचणे, सामान्य ज्ञान वाढवणे, मराठी व्याकरण व अंकगणित सराव करणे गरजेचे आहे. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवून सराव केल्यास परीक्षेत उत्तम गुण मिळू शकतात. मित्रांनो, आजच्या शासन निर्णयामुळे पोलीस भरती प्रक्रियेबाबतची सर्व माहिती स्पष्ट झाली आहे. राज्यातील हजारो तरुणांसाठी ही सुवर्णसंधी आहे. आता फक्त मेहनत आणि सातत्याने प्रयत्न करण्याची गरज आहे. पुढील काही दिवसात अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होईल आणि त्यामध्ये अर्ज करण्याची अचूक तारीख, परीक्षा केंद्रे व इतर सविस्तर माहिती दिली जाईल. त्यामुळे तयारीला लागा आणि आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी सज्ज व्हा.